सध्या सर्वत्र नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून सर्वच पक्षांकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. पक्षप्रवेशाची मालिका देखील जोमानं सुरू आहे. दरम्यान आज कर्जत इथं भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसला असून माजी नगरसेविका विनिता घुमरे आणि माजी नगरसेवक बळवंत घुमरे आणि त्यांच्या समर्थकांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जाहीर प्रवेश केलाय. सुधाकर घारे यांच्या राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालयात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या पक्षप्रवेश सोहळ्याला शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत हे देखील उपस्थित होते. यावेळी बिनिता घुमरे यांनी भाजपमध्ये स्थानिक पातळीवर सुरू असलेलं राजकारण आपल्यासाठी अनुकूल नसल्याचं स्पष्ट केलं.
मी बिनिता बळवंत घुमरे, माजी नगरसेविका, आज जाहीररित्या राष्ट्रीय काँग्रेस पार्टीमध्ये पक्षप्रवेश करत आहे. गेली 25 वर्ष मी, माझे कुटुंब म्हणजे माझे पती बळवंत घुमरे यांनी सक्रियरित्या भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे सातत्याने. आणि पक्षाचं काम करत असताना फक्त पक्ष म्हणून नाही तर समाज म्हणून आम्ही समाजासाठी सातत्याने काम केलेलं आहे. मग तिथे ते काम पक्षविरहित होतं, पक्षाचं नाव आमच्या पाठीशी होतं, पण जनतेसाठी जे पडेल, जे लागेल ते काम आम्ही सातत्याने घुमरे मित्रमंडळ या माध्यमातून करत होतो आणि भारतीय जनता पार्टी या माध्यमातून करत होतो. पण गेल्या काही दिवसांपासून म्हणा किंवा काही महिन्यांपासून म्हणा, भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणं घुमऱ्यांना ते वातावरण अनुकूल नव्हतं. सातत्याने वरिष्ठांपर्यंत, काही आपल्या नेत्यांपर्यंत हा विषय आम्ही पोचवत होतो, पण कदाचित त्यांना घुमरे हे परिवार किंवा हे त्यांच्याशी बोलणं किंवा त्यांच्याशी आपला संवाद साधणं योग्य वाटलं नसेल म्हणून ते आमच्यापर्यंत पोचले नाहीत. आज माझी नाराजी आमच्या वरिष्ठ नेतृत्वावरती अजिबात नाही. आजही आमचे नेते माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबच आहेत, कारण त्यांच्या विचारांवरती आम्ही घडलेलो आहोत. आजही आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपले मुख्यमंत्री आहेत, ते आहेत. पण इकडचं स्थानिक राजकारण भारतीय जनता पार्टीचं हे माझ्याबरोबर अनेक जणांनाही अनुकूल नाही आहे असं मला वाटतंय. पण कुठेतरी तो डिसिजन घेताना काही जणांची कदाचित ते हे होत असेल, पण मग आज आम्ही जाहीररित्या आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. वरिष्ठ नेतृत्वांची परतही सांगते तुम्हाला, वरिष्ठ नेतृत्वाच्या विरोधात माझं काहीही म्हणणं नाही, पण हे राजकारण फक्त स्थानिक लेवलला जे चाललेलं आहे ते योग्य वाटलं नाही. नावं घेणं मला योग्य वाटत नाही. काही भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व असंही टीका करेल की ते गेले म्हणून आमचं काही नुकसान झालं नाही. आम्हाला तेही मान्य आहे, आम्हाला कोणाचंही नुकसान करायचं नाही, पण आम्हाला आमचं अस्तित्व आज जनतेसाठी केलेलं काम आणि जनतेसाठी यापुढेही काम करत राहू, मग ते कोणत्याही पक्षात असो, कोणत्याही पार्टीत असो. घुमरे हे कायम जनतेसाठी होते आणि कायम जनतेसाठी राहणार आहे.
Malhar Pawar, Maharashtra news 24.